आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
एक मिनिट. दादाना श्रीराम प्रतिष्ठेच्या वतीनं लाडू खायला घालतो. एक ऐतिहासिक विजय दादानी संपादन केलाय भारतीय जनता पार्टीचा, अरे महायुतीचा. एक मिनिट.
हॅट्रिक साधलेली आहे आणि अप- अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं आहे. अ, काय प्रतिक्रिया आहे, विजयी प्रतिक्रिया आपली?
गेल्या वर्षभर, दोन वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये जी मी कामं केलेली आहेत सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये, त्याचं फळ आहे. आणि गेले दोन महिने माझे सगळे कार्यकर्ते, सहकारी जे राबतायत त्याचं हे फळ आहे. मी हे सगळ्या श्रेयाचं फळ माझ्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या नेत्यांना आणि मित्रपक्षाच्या नेत्यांना देतो आणि यापुढे पाच वर्ष अशीच जनतेची सेवा करत राहील एवढं आश्वासन देतो.
महायुतीला अ, राज्यात स्पष्ट बहुमत आलेलं आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
येणारच होतं.
बरोबर.
येणारच होतं. लाडकी बहीण आम्हाला आशीर्वाद देणार आशीर्वाद देणार होतो.
दादा दादा दादा, आता तुमची मंत्रिमंडळात वर्णी लागला असं वाटते.
ते ते उच्चपदस्थ ठरवतील, आपल्या हातात काय नाही.
चर्चा सुरू झालेली आहे.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.